आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय जयंत पाटील साहेब आदरणीय बाळदादा आदरणीय मदनदादा व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्मान्य अतिथी सगळ्यांची नावं घेत बसलो तर वेळ जाईल सगळ्यांची मी माफी मागतो या ठिकाणी गेल्या चार चार वाजल्यापासून तुम्ही सगळेजण इथं शोरतनं बंगल्यावरती मांडी घालून बसलाय सगळ्यांचे पाय दुखतायत त्यामुळे तिंच्या समाधीला साक्षीला ठेवून आपण सगळेजण या ठिकाणी जमलेलो या महिन्यात अशा अनेक हो योग आहेत मी अकरा तारखेला राजनामा दिला ज्यांनी या देशामध्ये देश समाजाची सुधारण्याची क्रांती घडवली त्या दिवशी महात्मा फुलेंची जयंती होती आज निर्णय करतोय मी मोहिते पाटील कुटुंब निर्णय करते आपण सगळेजण तुम्ही दादांवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते आज निर्णय करतोय आणि योगायोग बघा ज्यांनी आपल्याला देशा समाज व्यवस्थेची राज्यघटना लिहून दिली ते परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जय घे म्हणजे हे सगळे योगायोग होत चाललेले आहेत आणि आवर्जून सगळ्यांना सांगायचं की सकारमर्शी शंकर मोहिते पाटील साहेबांनी कधीही कोणताही निर्णय करायचा झाला तर जनतेला कार्यकर्त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय निर्णय केलेला नाही साहेब पहिल्यांदा काँग्रेस काँग्रेसमध्ये जात असताना सगळ्यांना विचारात घेतलं या शिवराना बंगल्यावरच विचारात घेतलं आणि मग प्रवेश केला तीच परंपरा आपण दोन हजार एकोणीस साली तुम्हाला सगळ्यांना विचारून निर्णय घेतला आणि आज सुद्धा मोहिते पाटील परिवार तुम्हाला विचारल्याशिवाय कोणता निर्णय घेणार नाही दोन हजार एकोणीस साली पक्षाने आदेश दिला की दुसऱ्या दिवशी मोठे दादांनी आपल्याला सगळ्यांना सांगितले आपल्याला काम करायचंय तुम्ही काही प्रश्न विचारला नाही आणि आपण एका उमेदवाराला निवडून दिलं रणजीदा बाळदादांनी इथं घोषणा केली याच शिवरत्न बंगल्याच्या हिरवळेवर याच ठिकाणी आणि आपण एक लाख सोळा हजार मताने निवडून दिलं त्याच्या पाठोपाठ कधी नव्हे ते सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये आपले जिल्हा परिषदचे माळशिरस तालुक्यातले आठ सदस्य कोणतंही पद न घेता भारतीय जनता पार्टीला आपण पहिल्यांदा झेडपीच्या स्थापनेपासून पहिल्यांदा सत्ता आणून दिली कायदेशीर कारवाईला पुढे गेले त्याची इतिहासात नोंद झाली माळशिरसला आपण आमदार दिला पंढरपूर मंगळवेड्यात सुद्धा आदरणीय दादांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांनी पोटनिवडणुकीत आमदार निवडून दिला पक्षाने जे जे कार्यक्रम सांगितले ते ते कार्यक्रम आपण सगळ्यांनी राबवले हे सगळं करत असताना मला आवर्जून सांगायचं आहे की दादांनी खासदार असताना खासदार निधी काय असतो हे प्रत्येक गावाला ओळख करून दिली इथं जमलेले सगळ्यांनी सांगा तुमच्या गावात एक ना एक काम तर दादांचं mm -hmm. विरोधी पक्षात राहून त्या त्या, -त्या विभागाच्या मंत्र्यांकडून कसं काम करून घ्यायचं हे मोठे दादांनी गडकरी साहेबांकडून करून, करून दाखवलं आज पुनी पालखी मार्ग साताऱ्यावरून जाणारा पंढरपूरला रस्ता

आदरणीय रंजनदारांनी ब्रिटिश काळापासून प्रलंबित असलेली गोनंद पंढरपूर रेल्वेची मागणी रणजीदादा ज्या वेळेस राज्यसभेचे खासदार होते राज्यसभेमध्ये राज्यसभेच्या कामकाजात ममता बॅनर्जी त्या काळच्या रेल्वे मंत्री होत्या त्यावेळेस मागणी केली होती त्यानंतर दादांनी पाठपुरावा केला आणि रणजीदादांनी केला साहेब योगायोगाने त्यावेळेस सकारमर्शींच्या जयंतीला आचारसंहिता लागू झाली म्हणून सुरेश प्रभू साहेबांनी त्यावेळेस घोषणा केली नाही परंतु त्या भाषणात सांगितलं त्यांनी की आम्ही ह्याचा नक्कीच विचार करू आणि बजेट होतं नंतर आणि नं बजेटमध्ये शेवटचं रेल्वे बजेट होतं त्यानंतर एकंदरीत बजेट सुरू झालं केंद्रामध्ये त्या बजेटमध्ये सुरेश प्रभू साहेबांनी एक हजार कोटीची तरतूद केली आणि शंभर कोटीची टोकन अमाऊंट दिली आज एक महाशय आपल्या मतदारसंघात सगळीकडे बोलत सुटलाय मी वर्षाला एक लाख कोटी आणले तासाला वर्षाला एक लाख कोटी आणले तासाला हजार कोटी आणले असं बोलत सुटलंय दिसले का रे बाबांना तुम्हाला हे कुठं आले काय काम झाले तिकडे दिसलंय कोणाला ह्याला काय काम करायचे हे सुद्धा माहीत नाही दादांनी मला सांगितलं अरे भैया आपण लोकांसाठी आणि वयस्कर माणसांसाठी एक स्कीम आहे ती राबवली पाहिजे आपल्या मतदारसंघात ती राबवली पण मी प्रत्येक तालुक्यात गेलो प्रत्येक तालुक्यात जाऊन अपंगांना तपासण्या केल्या तळेकर सर तुमच्याच कार्यालयात केलं साहेब हे सगळं केलं केंद्राचं चांगलं सामान आलं माहेश्वरस तालुक्यात पहिलं वाटप झालं चांगलं झालं नंतर ह्या महाशयाने सीओला फोन लावला बी फोन लावला प्रत्येक तालुक्याचा सामान अजूनसुद्धा सगळीकडे पडू नये त्या लोकांना कसलंच साहित्य जाऊन दिलं नाही त्या त्या स्थानिक आमदारांनी आता सगळेच विरोधी आमदार आहेत त्या सगळ्या आमदारांनी सांगितलं की एक सुद्धा साहित्य वाटायचं नाही साहित्य वाटायचं झालं तर आमच्या हस्ते वाटायचं सगळ्यात शेवटी मी त्या सगळ्या अधिकाऱ्यांना फोन लावला आमच्या हस्ते नाही झालं चालेल कुणासाठी आले तर गोरगरिबासाठी आले ते द्या अजूनपर्यंत वाटत नाही गोडाऊनमध्ये पडू नाही सगळं साहित्य आणि एक लाख कोटी कुठे गेले मला हे समजत नाही आदरणीय दादासाहेबांनी नीरा ने देवघरच धरण जेव्हा मंजुरी करायची होती ऐंशीच्या दशकामध्ये निलंगिक साहेबांसमोर प्रेस्टीजचा इश्यू केला आणि ते धरण मंजूर करून घेतलं नंतरच्या काळात रामराजे साहेबांनी सुद्धा त्यात योगदान दिलं आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की विदर्भाचा जेव्हा अनुशेष निघाला तेव्हा पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्याच योजनांवरती राज्यपालांनी बंदी घातली आता तिकडचा अनुशेष दूर झाला दूर झाल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातली कामं चालू झाली लाख मतं ज्या माणसाला दिली आम्ही त्याचं काम होतं की मोठ्या दादांना त्या बैठकीला घेऊन जायचं रणजित त्या बैठकीला घेऊन जायचं इथला आमदार घेऊन जायचा तर गेले नाहीत बैठकीला घेऊन तेव्हा अजितदादांची राष्ट्रवादी अजून पक्षात आली नव्हती ह्यांच्या युतीमध्ये आली नव्हती महायुतीमध्ये विरोधी पक्षातले दोन आमदार घेऊन गे तिथे गेलेत आणि नेरा देवघरची बैठक केली त्याच्या आधी नेरा देवगरचं काम महाविकास आघाडी सरकार असताना तुम्ही सगळं फायली तयार करून ठेवल्या होत्या यांनी फक्त पुढे ढकलायचं का केलं आणि सांगते आता मी पाणीदार खासदार आहे पाणी उठत दिसलं दिसलं कृष्णाचा जिवाऱ्याचा विषय सहा जिल्हे आणि एकतीस तालुक्यासाठी योजना त्याला सुद्धा विरोध ज्यांनी चेष्टा केली त्या लोकांना घेऊन गेला दिख॥॥ आता काय भी कृष्णा भी भीमा ऐवजी कृष्णा भीमा ब्लड डायव्हर्शन असं नवीन नाव दिलेलं आहे प्रत्येक गोष्टीत दिशाभूल करायची जनतेची आणि केवळ आणि केवळ दादांना आणि दादांना कुठल्याही गोष्टीच क्रेडिट नाही मिळालं पाहिजे म्हणून हे सगळं टाळायचं पक्षाचे पदाधिकारी नेमताना सुद्धा प्रत्येक गोष्टीत ह्या खासदारच नाक आहे का नाही शिवाना सांगतोय माणसातली माणसं ज्यांनी मतं टाकली नाहीत ते ह्याच्या गाडीत माणसं ज्यांनी मतं टाकली नाहीत त्यांना दिवाळीच्या पाडवेला मी इच्छा व्यक्त केली मला खासदार की पदासाठी मी इच्छुक आहे म्हणून आणि मी फिरत राहिलो सगळ्या मतदारसंघामध्ये तेरम मार्च का काय तर त्याच्या आसपास या उमेदवारी जाहीर झाली मग म्हणलं आता घरी बसू काही गरज नाही पुढच्या वेळेस कधी परंतु माळशिरास तालुक्यातल्या जनतेने तसंच माडा लोकसभा मतदारसंघातले जे कार्यकर्ते आहेत आमच्या आजोबांपासून आतापर्यंत जे प्रेम करत आहेत ते प्रत्येकाने मोठे दादांना आणि बाळदादांना भेटायला सुरू केलं भैयाला आमच्या गावात पाठवून द्या आम्हाला बोलायचं आहे मग बाळदादांनी सांगितलं सगळ्यांनी मोठे दादांनी सांगितलं जावा प्रत्येक गावात जावा आणि लोक काय म्हणते ते ऐकून घ्या साहेब मी प्रत्येक गावात गेलो आमच्या आजोबांपासून पासून दादा रणजी दादा यांनी प्रत्येक गावात आपापली पदं असताना काय काय दिलं ह्याची उजळणी करून देत होते आम्हाला हे केलं ते केलं बऱ्याच वक्त्यांनी उजनीच्या विषयावरती बोललेत ह्याच्यावर बोलले पुन्हा मी त्याच्यावर बोलत नाही परंतु सगळ्यांनी जी आठवण करून दिली एका गावात मला तरुण पोरांनी सांगितलं उभा राहणार असेल तर गावात यायच नाही तर यायच नाही हाय असं जावा बसांना जामण्यात <coughs> बरोबर <coughs> आहे ना करमाला असेल <coughs> माघारी जायचं म्हणलं आणि दादांना पण सांगा जाईल तिथं असाच पट्टा सुरू झाला मी हे सगळं दररोज मोठ्या दादांना येऊन सकाळी सांगत होतो कुटुंबातले आम्ही सगळे जिवून सांगत होतो असं असं सगळेजण म्हणते आणि त्यानंतर वेदना सांगायला सुरुवात केली बऱ्याच जणांनी सांगितलं दुधाचं दराज सांगितलं शेतकऱ्यांचे काय व्यथा हे सांगायला सुरू केलं पाण्याची परिस्थिती काय हे सांगायला सुरु केलं एवढ्या वेदना शेतकऱ्यांच्या ऐकायला मिळायला लागल्या मग त्या दिवशी ठरवलं की आता माझ्यासाठी नाही मला उभा राहायचं जस मागाशी मी सांगितलं त्या गावात की कारभारी घरचा चांगला लॉकट कारबारी नीट असलंही घर नीट चालत या सोलापूर जिल्ह्यातील आणि माडा लोकसभा मतदारसंघातील लोकांना चांगला कारभारी पाहिजे आणि चांगला कारभार करण्याच्या दृष्टिकोनातून सकारमन्सींनी पण शिकवण दिली आणि मोठे दादांनी पण दिलेली आहे आम्हाला जनतेची कामं कशी करायची आणि वेळ कसा द्यायचा आता तुम्ही सगळ्यांनी सांगायचं आहे काय निर्णय घ्यायचा मी तुमच्या प्रश्न विचारला मागच्या वेळेस पवार साहेबांना सोडून गेला मागच्या वेळेस पवार साहेबांना तुम्ही सोडून गेला असा प्रश्न विचारला त्याचं उत्तर मी द्यायची गरज नाही साठ पासष्ट वर्षामध्ये साहेबांनी आणि दादांनी एकामेकाचे दोस्ती आणि ऋरांबंद काय जपलेत हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि मेहबूबबाईंनी का दुरावा झाला मी सांगण्यापेक्षा मेहबूबाईंनी मागाशी सांगून टाकलेला आहे त्यामुळे आता तो प्रश्न कुणी विचारायच्या भानगडीत अजिबात पडू नका आणि दुपारी दोस्ताना सगळ्या राज्याने बघितलेला आहे साहेबांचा दादांचा सुशील कुमार शिंदे साहेबांचा आता अधिक बोलत नाही कारण का आपल्याला साहेबांचा तुम्ही बराच वेळ बसलेला आहे आपण सोळा तारखेला पुन्हा एकदा भेटणार आहात फक्त एका माणसाला मला आज उत्तर द्यायचं आहे एका माणसाला आपण त्याला निवडून दिला आहेत ना एक मिनिट एक मिनिट एक मिनिट त्यांना मांडव्यात एक, एक प्रश्न विचारला मांडव्यात मांडव्यात म्हणला सत्तर पंच्याहत्तर वर्षात काय विकास झाला ते मी या पाच वर्षात केला मी फक्त अडीच वर्षात केला हा मी फक्त एकच उत्तर देतो दादांच्या सांगण्यावरून इथं जेवढी बसलीत ना त्या सगळ्यांनी एका रात्रीत तुला आमदार केला आणि तुला एका रात्रीत तुझ पार्सल माघारी पेडला पाठवायची आमच्या शेवटच बोलतो मी तुम्ही जे कुटुंबावरती तीन पिढ्या प्रेम करताय सकारमर्शी आदरणीय मोठी दादा यांच्या विचाराला यांच्या संस्काराला एवढा सुद्धा तडा जाऊन देणार नाही एवढं सांगतो मग घ्यायची ना तू आपल्या सगळ्यांच्या तुमच्या सगळ्यांच्या आदेशाने मी आजपासून तुतारी तारी हातात घेतो खाली बसा कॅमेरामन जरा पाच मिनिट त्यांना ऐकू जाऊ दे खाली बसा एक खाली बस रे च मला सगळ्यांना एकच विनंती करायची अजून जयंत पाटील साहेब आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत त्यामुळे जागेवर बसा सगळ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांचा जाहीर प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांच्या आस्ते होत आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षामध्ये धैर्यशील मोहिते पाटील साहेबांचं सहर्ष स्वागत त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी काळे भारत पाटील माडा संजय कोंटे माडा शंकरराव पागल माडा गंडकेश माडा